आकाशवाणी नागपूर राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या या सत्तावीस जुलैला सकाळी अकरा वाजता आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमात जनतेसमोर आपले विचार मांडणार आहेत हा या कार्यक्रमाचा एकशे चोवीसावा भाग असणार आहे हा कार्यक्रम आकाशवाणीसह दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित करण्यात येईल अनेकदा मी नेत्यांना लिहिलेले लिहिलेलं पत्र कधीतरी या आपण एकत्र पण नेते एकत्र येत नाहीत राजकीयदृष्ट्या गटबाजी असली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आजही आंबेडकरी जनतेत अभेद्य एकजूट आहे रिपब्लिकन ऐक्यासाठी भारतीय दलित त्यांथर बरखास्त केली रिपब्लिकन ऐक्यात आलो नसतो तर भारतीय दलितपॅनथर मोठी राजकीय ताकद असती पुन्हा एकदा अन्यायाविरुद्ध संघर्ष करणारी दलितपॅन्थर सारखी तरुणांची फौज उभी करण्याचा माझा प्रयत्न आहे असं प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं मुंबईच्या माता रमाबाई आंबेडकर नगर इथं गोईबार खांडातील शहीदांच्या अठ्ठावीसाव्या स्मृतिदिन रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आयोजित श्रद्धांजली सभेत रामदास आठवले बोलत होते नागपूरमधील विकास कामांचा आढावा आणि प्रामुख्यानं ड्रॅगन पॅलेस कामठी इथं ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशन उभारण्याच्या विषयावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमधील नियोजन भवन इथं काल राज्याचे मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी महामेट्रोचे एम डी श्रावण हार्डीकर श्रीमती सुलेखाताई कुमारे तसंच लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेतली सदर बैठकीत ड्रॅगन पॅलेस कामठी इथं ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशन उभारण्याच्या बाबत आणि कामठी शहरात मेट्रोसाठी शहरातील अतिक्रमण काढण्याबाबत चर्चा करण्यात आली या व्यतिरिक्त लंडन स्ट्रीटची सद्यस्थिती नागपूर शहरात मौजा बिनाकी सोनार टोली येथील रेल्वे अंडरपास आणि उड्डाणपुलाजवळील वाहतुकीची कोंडी सोडवणं कामठी अजनी गुमथळा रस्त्याचे काम खरांगना कोंढाई काटोल का सावरगाव वड चिचोली या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देणं मौजा मातनी चापेगडी कोही या राज्य मार्गांना निधी उपलब्ध करून देणं या विषयावर चर्चा करण्यात आली याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी आपण ऐकू शकाल नमस्कार